गुरु आहे, त्याच्यामुळं मी तात्या असलो ती तात्या
हा,
समीक्षाला समीक्षाला आहे.
आहे.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणावरती प्रवीण भैया माने यांच्या प्रत्यर्थ आपण या ठिकाणावरती उपस्थित आहोत. आज जवळपास आम्ही इंदापूर तालुक्यातल्या 130वां गाव, मला वाटतं पिंपरीचा आता झालेला असेल, इंदापूर तालुक्यातल्या बहुतांशी गावांपैकी 130वां गाव आज आम्ही पूर्ण करतोय. आणि 130 गावामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त जर कोणाला प्रतिसाद भेटलेला असेल तर प्रवीण भैयांना भेटलेला आम्हाला दिसून आला. आणि मला असं वाटतं की भैया, हा जर टेम्पो आपण 18 तारखेपर्यंत आपला राहिला आणि 20 तारखेला जर याचं परिवर्तन लोकांनी करण्याचं जर ठरलं असेल तर तुम्हाला 50,000 निवडून येण्यापासून इंदापूर तालुक्यात कोणी रोखू शकणार नाही. अशी परिस्थिती आता आम्हाला 130 गावामध्ये दिसते. बंधूंनो, या परिवर्तन विकास आघाडीच्या ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस इंदापूर तालुक्याची जी खरी ताकद आहे ते कोणीतरी आपल्याला सांगत होतं की आमची एवढी माणसं आहे, आमची तेवढी माणसं आहे, आणि दोन घटकांमध्येच आपला समाज विखुरला जायचा, दोन शक्तींमध्ये आपला समाज विखुरला जायचा आणि नाईलाजच तो आपल्याला हालेला सोडल्यानंतर नाल्याला धरावं लागत होतं, नाल्याला सोडल्यानंतर हाल्याला धरावं लागत होतं, नाईलाज असायचा. मग काय झालं पाहिजे? उद्रेक जनतेतनं निर्माण झाला आणि त्या उद्रेकामुळं इंदापूर तालुक्यामध्ये माने कुटुंबियांना सर्व इंदापूर तालुक्याने विनंती केली की भैयासाहेब, या इंदापूर तालुक्यातल्या मागासवर्गीय बहुजन समाजावरती, इतर लोकांच्या वरती, शेतीच्या प्रश्नावरती, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती अत्यंत मोठा अन्याय होतोय. गटर वॉटर मीटरची कामं केली म्हणजे इंदापूर तालुक्याचा विकास झाला असं कोणी समजू नये. हा अत्यंत भ्रमनिराचा प्रकार आहे, लोकांना लक्षात येत नाही. एक जण उठतो, मी या इंदापूर तालुक्यात 6,500 कोटी रुपयाचा विकास निधी आणला, काय केलं तर रस्ते केले, त्याच्या प्रश्न उद्योग चालू झाले. उद्योग व्यवसाय तर इंदापूर तालुक्याच्या प्रत्येक हायवे रोडला, नॅशनल रोडला चालूच होते. तुम्ही जर आता पिपरी गावामध्ये आले, तुम्ही रोड टाकलाय तर इथं पानाची टपरी तरी आपल्याला दिसती का? हा उद्योग व्यवसायाचा विकास झालाय का? हा पण तपासणीची गरज आहे. सर्वांगीण विकास म्हणजे काय?
तर प्रत्येक माणसाच्या घरामधल्या एका का होईना पण व्यक्तीला चांगल्या पद्धतीची नोकरी, चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवणारा जर कोणता नेता असेल तर त्याला म्हणतात विकास. आणि तो विकास सोडून तुम्ही तुमचा स्वतःचा विकास केला. आज प्रत्येक जण आपापली तिजोरी भरण्यामध्ये गुंग आहे आणि प्रवीण भैया माने त्यांचे कुटुंब सोनार परिवाराच्या वतीनं आज विवाह सोहळा घेतात, आरोग्य शिबिरं घेतात, चांगले चांगले सांस्कृतिक कार्यक्रम घेतात आणि त्या माध्यमातून तुमच्या शरीराची, तुमच्या जीवाची, तुमच्या काय म्हणतात तुमच्या कुटुंबाची प्रमुख पद्धतीने अशी काळजी घेणारं कुटुंब सोनार परिवार आहे. त्यांनी पहिल्यांदा तुमच्यामध्ये आले, तुम्हाला दिलं, तुम्हाला भेटले, तुमच्यासाठी केलं आणि मग ते असं म्हणतायत की आणखीन आमची इच्छा आहे समाजासाठी दान करण्याची. रतन टाटा सारखा एक व्यक्ती ज्यावेळेस ते स्वतःच 96% उत्पन्न आपल्या समाजासाठी वापरतो, जर ते 96% उत्पन्न स्वतःच आपलं वापरण्याची तयारी जर त्यांना असेल तर इंदापूर तालुक्यातल्या जनतेने सुद्धा त्यांना ती संधी दिली पाहिजे आणि प्रवीण भाईला इंदापूर तालुक्याचा टाटा होण्याची किमान आपण दिली पाहिजे, ही संधी आपण केली पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि ही त्यांची इच्छा आहे, पण ही इच्छा भरून कधी काढता येईल आपल्याला? तर इंदापूर तालुक्यामध्ये 20 तारखेला जे होणारं मतदान आहे त्या 20 तारखेला किटली हे चिन्ह आपल्याला आवर्जून दाबावं लागणार आहे आणि इंदापूर तालुक्यामधल्या सर्वांगीण विकासाची चालना आणि आपल्या भविष्याचा विचार करून, आपला माणूस म्हणून, आपला हितचिंतक म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला बंधू म्हणून, आपली बहीण भावाचा, वडिलांचा पोरगा म्हणून सर्वांचं नातं एकमेकाला जोडणारा नेतृत्व जर कोणता आहे तर ते प्रवीण भाई. आणि म्हणून किटली हे पुढं चिन्ह दाबून तुम्ही आपण त्यांना भरघोस मताने विजय करावं. भविष्यातला वेध घेऊन आपण त्यांच्यासाठी विजयाचं बटन दाबावं. किटली हे चिन्ह आपण वारंवार दाबून प्रत्येक जणाच्या मनावरती गुंगवावं आणि 20 तारखेला त्यांना ती 20 तारखेला ज्यावेळेस आपण इंदापूरला जमू त्यावेळेस आपल्या इंदापूरला येणाऱ्या गाड्या जास्त दिसल्या पाहिजेत आणि इंदापुरातनं बाहेर पडणाऱ्या गाड्या या लोकांच्या दिसल्या पाहिजेत, हे एवढं ध्यानात ठेवा. एवढ्या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत. यानंतर भैया सर.
नमस्कार. आज परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं विधानसभेचा उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर मतदान मागण्यासाठी, विनंती करण्यासाठी सेव्ह करतो, ही बातमी सेव्ह करतो. सुगाव या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या गावामध्ये माझ्या अगोदरच मला वाटतं भाऊसाहेब देवकर, तात्या आणि कोण बोललो, शरद नाना बोललेले आहेत. सन्माननीय व्यासपीठ, खऱ्या अर्थानं येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेचं मतदान आहे. सुगावमध्ये मी बी असंच एकदा जिल्हा परिषदेला उभा होतो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला पाठिंबा दिला शहाजीभाऊ, आणि मी चांगल्या मताने निवडून आपण दिलं. आपल्या आशीर्वादाने मी जिल्हा परिषद सदस्य झालो, बांधकाम सभापती झालो. त्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने विकासाची कामं मला आपल्या आशीर्वादामुळे काम करता आली. तिथं मावशी ताई बघा तिकडं उभं राहून उन्हात भाषण ऐकलं आहे का? या इकडं इकडे या ना सावलीला किंवा तिकडं बसा सावलीला. परंतु हे काय समाधान आहे बघा, दोघीच आहेत उन्हात उभा राहून माझं भाषण आहे. ही बघा, बरोबर, ही प्रेम आहे. आणि आपल्या सुगावमध्ये अनेक प्रश्न आहेत. तिथं भोई बांधव आहेत, आपण सगळ्यांनी सेवा दिली. भोई बांधवांचे जे काही प्रश्न असतील ते आपण सोडवू. त्याचबरोबर दलित वस्ती अंतर्गत तिथं विकास कामं, घरकुलाची कामं असतील, गटाऱ्याची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, आपण आशीर्वाद दिला तर ते सुद्धा काम आपण या ठिकाणी 100% या सुगावमध्ये मार्गी लावूया. गाव छोटं आहे, 250 मताचं तरी गाव आहे, 294 मताचं गाव आहे. पण गाव असं आहे, जिकडं सुगाव तिकडं विजय, बरोबर आहे. आणि कुणाकडे बी दुखतं ना ते पूर्ण दुखतं, असं काय नाही, 50-50% 40% काय नसतं, बरोबर आहे का? तिथं खऱ्या अर्थानं जिकडं सुगाव तिकडे विजय निश्चित असतो. रमेश त्यांनी सांगितलं. परंतु मला आज खऱ्या अर्थानं किसन मामांची या ठिकाणी, किसन मामा पाटील यांची या ठिकाणी आठवण येते. प्रत्येक वेळेस या ठिकाणी मी जेव्हा यायचो सभेला, तेव्हा किसन मामा माझ्याबरोबर संवाद साधण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी सभेला असायचे. आणि मी सभा झाली की दर्शन घ्यायचो, मला ते हाताला धरून घरी घेऊन जायचे, चहा पाजायचे, मी आईचं दर्शन घ्यायचो आणि घरी जायचो. मला आज आवर्जून त्यांची आठवण आली. आज जर ती असते ना तर आणखी आम्हाला आनंद झाला असता, किंवा आशीर्वाद त्यांना सुद्धा स्वतः खूप आनंद झाला असता. ही जीवाभावाची नाती असतात, ती सांभाळायची असतात बांधवांना. जन्म म्हणलं की मृत्यू अटळ आहे, तुमच्या आमच्या हातात नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा कैलासवासी श्री आदरणीय श्री किसनजी बापू पाटील यांना आदरांजली वाहतो. आपल्या गावामध्ये बांधवांना विकासाची कामं होत असतात, जात असतात. मी आपल्यासमोर आपला मुलगा म्हणून, एक सहकारी म्हणून उभा आहे. तुम्ही जर मला मतदान दिलं तर मी तुमचा सेवक म्हणून बांधवांना काम करेल. आपण इंदापूर तालुक्यामध्ये हर्षुबाबांना 20 वर्ष संधी दिली, दत्ता मामांनाही 10 वर्ष संधी दिली. एकदा मला संधी देऊन बघा बांधवांना, मी 100% सुगावमध्ये चांगल्या पद्धतीने विकासाची कामं करेन. आपल्या गावामध्ये या आणखी प्रलंबित कामं राहिली ती, अंगणवाडी असू द्या, जिल्हा परिषद शाळा असू द्या, तिथून मला वाटतं दिली. तिथून आपल्याला डायरेक्ट वस्तीला कुठं रस्ता निघतो?
सुगाव ती आजूची सुगाव.
आजूतीच्या शिवाला रस्ता निघतो. हा रस्ता आणि पूर्ण नाही झाला, ही रस्ता आणि पूर्ण नाही झाला, ती रस्ता मार्गी लावू.
नाही झालं.
आणि आपल्या गावामधली आणखी बंदिस्त गटारीची कामं करायची आहेत, ती आपल्याला मार्गी लावायची आहेत. आमच्या या डाव्या हाताला या ठिकाणी सगळे बांधव आहेत, दलित बांधव, दलित वस्ती, याच परिसरामध्ये विकासाची आपल्याला कामं करायची आहेत. इथं ऊसाचं क्षेत्र सुद्धा जास्त आहे. इथं ऊस आपण मगा सांगितल्याप्रमाणे इथला ऊस वेळेवर जात नाही, ऊस वेळेवर गेला पैसे वेळेवर मिळत नाही भाऊसा. त्यामुळे आपण आशीर्वाद दिला तर ऊसावर प्रक्रिया करणारा उद्योग काढून ऊसाला सुद्धा आपण न्याय देऊ. लाईटची समस्या आहे, लाईट सारखी बंद चालू होत असल्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी नवनाथ भाऊ कांबळे या ठिकाणी नुकसान होतं. त्याच्यामुळं आपण जर आशीर्वाद दिला तर लाईट सुरळीत देऊ. सबस्टेशनची संख्या कमी आहे, सबस्टेशनची संख्या वाढवू, तरुणांना रोजगार मिळवून देऊ. लोणी देवकर, त्याचबरोबर भिगवण यासारख्या MIDC आहेत, तिथे टेक्स्टाईल पार्क म्हणा, फूड इंडस्ट्री म्हणा, उद्योजकांना नवीन आणू आणि इथल्या तरुणांना रोजगार मिळवून देऊ. आपल्या परिसरामध्ये मला भाऊसाहेब बोलता बोलता तात्या रमेश तात्या या ठिकाणी बोलले की आपल्या गावामध्ये या ठिकाणी संख्या या ठिकाणी काय कमी आहे किंवा आपलं गाव छोटं आहे किंवा इथं सर्व्हिसला लोक जास्त आहेत. मानवांनो, मला तुम्ही मला सांगायची गरज नाही, कारण की सुगावचा अनुभव आमच्या कुटुंबाने रेशन कार्डनेच घेतलेला आहे. हा, कारण की संख्येपेक्षा इथं मतदानाच्या रूपामध्ये आशीर्वाद या ठिकाणी इथले सगळे नागरिक बंधू या ठिकाणी देत असतात. आजच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलेला आहे. 20 तारखेला कोणत्या अफवेवर विश्वास ठेवू नका, कोणत्याही दबावाला बळी पडू नका, कुठल्या आमिषाला सुद्धा बळी पडू नका. आणि आपलं चिन्ह किटली आहे, त्याचा क्रमांक आपला 19वा क्रमांक आहे. कितवा? 19वा. या किटलीकडे एकदा बघा, गरम असली तर गोड यातनं लक्षात ठेवा. हा, त्यामुळं ही किटली सर्वसामान्यांना बरोबर घेऊन इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने विकासाची कामं करेल. आणि आपला क्रमांक जे आहे ते आपली अशी मशीन आहे, डाव्या हाताची मशीन बघायचीच नाही, आपण उजव्या हाताची मशीन बघायची. आणि उजव्या हाताला 19वा क्रमांक म्हणजे उजव्या हातावरून तिसऱ्या नंबर बटन किटलीच आहे, ते आपण दाबून या ठिकाणी मला विजयी करावा अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. या परिसरातली या ठिकाणी विकासाची कामं आम्ही 100% बांधवांनो मार्गी लावूया. बचत गटातल्या काय महिला आहेत त्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यासपीठ मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही काम करूया. आता 20 तारखेला अवघे 9 दिवस राहिलेले आहेत. 9 मधला एक दिवस मतदान दिवशी जर सोडून दिला तर फक्त 8 दिवस राहिले. या 8 दिवसामध्ये आता आपण खूप जागरूकता, डोळ्यात तेल घालून या ठिकाणी राहिलं पाहिजे. आमचे हरणेश्वरच्या आघाडीचे चेअरमन आदरणीय बाबासाहेब चौरे इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सगळी सहकारी किसन बापू या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्येष्ठ आणि बाकी सगळे सहकारी आहेत. नाव घेऊन आपला वेळ जास्त घेत नाही, परंतु बांधवांनो, आता हे 8 दिवस तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे दिवस आहेत. आता आपल्या गावामध्ये मतदान किती आहे, बाहेरचं मतदान किती आहे, मतदान कशा प्रकारे घडवून आणायचं याची आपण काळजी घ्या. पुढची मंडळी खूप हुशार आहे, आपल्यात भांडणं लावतील, आपल्यात गैरसमज पसरवतील, आपल्यात काय नाही काय आता ही करतील, कशाला बळी पडू नका, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि सुगावला जर आम्ही बोललो तसं नाही केलं तर परत मत सुद्धा मागा येणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला देतो. आज आपल्या गावातील आदरणीय शंकर भाऊ गायकवाड असतील, शहाजी भाऊ देवकर असतील, भाऊसाहेब देवकर, बलभीम मामा पाटील, हरिदास भालेकर, पोलीस पाटील सन्माननीय अरुणजी कांबळे, राजेंद्र देवकर, सागर सावंत, देवीदास देवकर, आमचे मार्गदर्शक सन्माननीय रमेश तात्या पाटील, आबासाहेब कडाळे, दादासाहेब कडाळे, सुरेश कांबळे, नवनाथ कांबळे, संतोष गायकवाड, आमचे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य बाळासाहेबजी कांबळे, उपस्थित सगळे माझे वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनी यांचं परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपलं चिन्ह काय, क्रमांक ती दाबून विजय करावा अशा प्रकारचं आवाहन करून माझे दोन शब्द संपवतो.